बातमी समोर येते. भंडाऱ्यामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीत मोठा स्फोट झाला आहे. स्फोटात पाच ते सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. फॅक्टरीच्या आर के ब्रांच सेक्शनमध्ये हा भीषण स्फोट झाला आहे. भंडाऱ्यातली या घडीची एक मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण या कंपनीत मोठा स्फोट झाला आहे. स्फोटाचं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. या स्फोटात पाच ते सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. फॅक्टरीच्या आर के ब्रांच सेक्शनमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती आहे आणि याच ठिकाणी काही कामगार देखील काम करत होते. सकाळची वेळ होती आणि या दरम्यानच हा स्फोट झाला. स्फोटाचं कारण मात्र अद्यापही समजू शकलं नाही. अग्निशमन दलाकडून आता या ठिकाणी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न देखील केले जात आहेत. भंडाऱ्यातील ऑर्डिनन्स फॅक्टरी होती आणि याच फॅक्टरीत हा मोठा स्फोट झालाय. या स्फोटामध्ये पाच ते सहा जणांना आपला जीव गमवावा लागलाय. फॅक्टरीच्या आर के ब्रांच सेक्शनमध्ये हा भीषण स्फोट झालाय. तेजस मोहतुरे आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. तेजस, हा स्फोट झालाय, कारण समजू शकलाय का आणि जखमींची संख्या देखील कळू शकली आहे का?
एक दुर्दैवी घटना भंडाऱ्याच्या जवाहरनगर येथील ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये ब्लास्ट झाला. फॅक्टरीच्या आर के ब्रांच सेक्शन मध्ये हा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. साबुदाण्यासारखा कच्चा माल जो त्या आरडीएक्स बनवण्यासाठी वापरला जातो त्यामध्ये हे ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि या दुर्घटनेमध्ये पाच ते सहा लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येतात. आणखी किती लोक यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला हे आता कळू शकले नाही. मात्र त्या ठिकाणी अँब्युलन्स असेल किंवा प्रशासन त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
निश्चितच तेजस, या स्फोटाचं कारण समजू शकलंय का?
स्फोट या ठिकाणी आर के जे सेक्शन ब्रांच आहे त्या सेक्शनमध्ये जे स्फोट झाला त्या ठिकाणी साबुदाण्यासारखा कच्चा माल जो आहे तो आरडीएक्स बनवण्यासाठी वापरला जातो. त्यामध्ये हे अनेक कर्मचारी त्या ठिकाणी तो माल बनवत असतात, त्या ठिकाणी हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आहे.
निश्चितच तेजस, या संदर्भातले सगळे अपडेट घेऊ तुमच्याकडून. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.